Good morning friends. My name is Satish Varat. My school name is ZPPS Gadewadi, Tehsil Georai, District Beed. We are learning today games, Unit 1.2, Warm up with Tara and Friends. यामधले गेम जे आहेत ते तुम्ही ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या तुम्ही खेळला असताल. सर्व मुलांनी त्या गेमचा आणि ऍक्टिव्हिटीचा आनंद घेतला असेल. I hope you enjoyed that games. आज आपण नवीन काही गेम आणि ऍक्टिव्हिटी पाहणार आहोत, नवीन गेम शिकणार आहोत. English language is very easy language. इंग्लिशचे जे काही लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग आणि रायटिंगचे जे स्किल आहेत त्या डेव्हलप करण्यासाठीच्या ज्या काही ऍक्टिव्हिटी आणि वॉर्मअप आहेत. तर आता तुम्ही सहावीमधून सातवीमध्ये आलात. सहावीच्या वर्गामध्ये सुद्धा अशा काही वॉर्मिंग ऍक्टिव्हिटी, सेंटेन्स तयार करण्याचे असतील, पार्ट्स ऑफ स्पीचच्या असतील, त्या तुम्ही केलेल्या आहेत. आता आपण अशा काही ऍक्टिव्हिटी या व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर इथे आपण पीपीटीच्या साह्याने तुम्हाला मी पुढचा गेम आणि ऍक्टिव्हिटी तुमची घेतो. मॅजिक ऑफ वर्ड मेकिंग ही एक ऍक्टिव्हिटी आहे. ही तुम्ही वर्गामध्ये पण घेऊ शकता, तुमच्या कार्डशीट पेपरवरती किंवा फरशीवरती सुद्धा. अशा प्रकारचे तुम्हाला कॉन्सनंट्स आणि वॉवेल्स आपल्या कार्डशीट पेपरवरती आखून घ्यायचे. मी हे सर्कलमध्ये केलेलं आहे, आखलेलं रेक्टँगल, स्क्वेअर किंवा सर्कलमध्ये सुद्धा असं करू शकतात. तुमच्या लक्षात यावं म्हणून मी मधल्या ज्या सर्कलमध्ये लिहिलेलं आहे ते वॉवेल्स आहेत, बरोबर. वॉवेल्स किती आहेत? वॉवेल्स 5 वॉवेल्स. त्यांची नावे तुम्हाला दिसत आहेत, रेड कलर मध्ये आहेत, A E I O U S. आणि बाजूनी सर्व कॉन्सनंट लिहिलेत, ते पुन्हा पुन्हा काही रिपीट केलेले आहेत. हा जो गेम खेळत असतानाचे काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला मी देत आहे. हा गेम खेळत असताना एक रिंग आपल्याला हवी, त्याच्यासाठीचं साहित्य. ती रिंग जी आहे ती रिंग आपण जास्तीत जास्त 2 किंवा 2 पेक्षा अधिक मुलं आपण हा गेम खेळू शकतो. 1 बाय 1 ज्यांचा नंबर येईल तर त्यांनी रिंग टाकायची. रिंग ह्या सर्कलमध्ये कुठेही पडेल. त्याच्यानंतर सर्कलमध्ये कुठेही पडल्याच्या नंतर तुम्ही कोणताही वॉवेल घेऊ शकता. रिंग मध्ये जर तो वॉवेल्स आला नाही तरी सुद्धा. मग तुम्हाला हा गेम कसा खेळतात तो मी पीपीटीच्या सहाय्याने तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पहा, ही बघा रिंग पडली आपली ब्ल्यू कलरची. त्या रिंगमध्ये 2 वॉवेल्स आलेले आहेत. वॉवेल्स आला जरी नसता तरी सुद्धा कोणताही वॉवेल्स तुम्ही यूज करायचा आणि कॉन्सनंट घ्यायचे आणि त्या कॉन्सनंट मधून आणि वॉवेल्स मधून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. तर मला सांगा कोण शब्द बनवू शकतात ह्या वॉवेल्स मधून आणि कॉन्सनंट मधून? त्याच्यापासून आपल्याला शब्द तयार करायचा आहे. कोणता कोणता शब्द तयार होईल? पहिला शब्द कोण सांगेल बरं? ज्यांच्याकडे माईक आहे ते माईक घ्या. ठीक आहे, आता बघा कोणता शब्द तयार होतोय तो. बरोबर, हा वॉश हा शब्द देखील आपल्याला होतोय. तुम्ही जो सांगितला तो देखील बरोबर आहे. त्याच्यानंतर आणखीन कोणता शब्द तयार होईल तो बघूया. यस, बरोबर, PEN. त्याच्यामध्ये P हे अक्षर आहे, E पण आपण वॉवेल्स घेतला आणि N हे कॉन्सनंट. Very good. पुढचा शब्द नवीन आणखीन आपल्याला तयार होतोय, त्याच्यापासूनच टॅप, असे असंख्य शब्द तयार होतील. तुमच्या माहितीसाठी आणि आपल्या डेमोसाठी आपण इथं काही वर्ड्स आपण एवढे तयार केलेले आहेत. आता आपण पुन्हा आणखीन दुसऱ्या विद्यार्थ्याला, दुसऱ्या स्टुडंटला संधी देऊ, चान्स देऊ, तो रिंग टाकेल. आता आपलं अशा प्रकारचं बिना रिंगचं परत सर्कल रेडी असणार आहे दुसऱ्या स्टुडंटसाठी. तर मी परत सेकंड रिंग सेकंड स्टुडंटला देतोय. त्यांनी रिंग त्या सर्कलमध्ये टाकली. आता ती त्याची रिंग दुसऱ्या साईडला पडली. तिथले कॉन्सनंट आणि वॉवेल्स घेऊन तुम्हाला नवीन शब्द आत्ताच्या सारखेच तयार करायचे आहे. कोण करेल बरं सांगा? Yes, okay. तुम्ही हे आकार वहीमध्ये वॉवेल्स आणि कॉन्सनंट कशा प्रकारे लिहायचे मी सांगितलं आहे, तसे तुम्ही वहीमध्ये लिहून घेऊ शकतात. आपल्याला पहिला शब्द तयार झाला आहे zip, ZIP. Very good. दुसरा शब्द बघूयात, COT, cot. ओ हे वॉवेल्स घेतलंय आपण. दोन वॉवेल्सने सुरू असणारे शब्द सुद्धा आपण तयार करू शकतो. HOT, hot.
एकदा रिंग टाकल्याच्या नंतर मी कमीत कमी 4 शब्द तयार करून तुम्हाला दाखवले आहे. तुम्ही रिंग टाकल्याच्या नंतर जास्तीत जास्त कितीही शब्द तयार करू शकतात आणि ह्याला मर्यादा नाहीये, लिमिटेशन्स नाहीयेत. 4 अक्षरी, 5 अक्षरी, 2 अक्षरी, as possible as you can make words. Next स्टुडंटला आपण चान्स देऊया, तो रिंग टाकेल. त्याच्यानंतर तिसरा विद्यार्थी ज्यावेळेस रिंग टाकेल, त्यांनी रिंग टाकल्याच्या नंतर समजा रिंग या ठिकाणी पडली, आपल्याला दिसत आहे, तर कोणते शब्द या ठिकाणी तयार होतील बघा. जे कॉन्सनंट आलेले आहेत टच करतील ते कॉन्सनंट, ते अक्षर, ते लेटर्स आपण घेऊ शकतो आणि वॉवेल्स हे कोणतेही वॉवेल्स घेऊ शकतो. आणि बाजूचे जे ग्रे कलरचं कॉन्सनंटचं सर्कल आहे त्याच्यामध्ये आपण जे कॉन्सनंट लिहिलेले आहेत 5 वॉवेल्स सोडता म्हणजे 21 अक्षर ते पुन्हा पुन्हा लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये पी, एम, टी हे अक्षर वारंवार लिहिलेले आहेत. बघूयात यापासून कोणते शब्द तयार होतात. यस, SUN तुम्ही लिहिले असतील, तुम्ही तयार केले असतील वहीमध्ये, बरोबर आहे. तुम्ही पण तयार करा, वहीमध्ये लिहा. Write down in your notebooks. Yes, cat. आणखीन nut. Then we can make fun also. अशा प्रकारे आपण या गेम मधून अनेक वर्ड्स बनवतो. नेक्स्ट विद्यार्थ्याला आणखीन चान्स देऊया आपण आणि तो रिंग टाकेल. रिंग टाकल्याच्या नंतर आता या ठिकाणी रिंग पडली, कोणते शब्द तयार होतील यापासून ते बघूयात. यू आणि ओ हे वॉवेल्स आलेले आहेत. पुश हा शब्द तयार होतो आहे. टॉप, RUN run, त्याच्यानंतर NOD nod. हे तुम्ही सर्वांनी लिहून घ्यायचंय, नोट डाऊन करायचंय आणि तुम्ही कोणते शब्द तयार केलेत हे तुमच्या शिक्षकांना देखील दाखवायचे आहेत. आणि हा जो गेम आहे तुम्ही कार्डशीट पेपरवरती आखून तुम्ही खेळू शकता, तुमच्यामध्ये स्पर्धा लावू शकता. अशा प्रकारे आपण 4-5 विद्यार्थ्यांना 1 बाय 1 चान्स देऊ शकतो रिंग टाकण्याची आणि शब्द बनवू शकतो. काटोळा शाळेचे विद्यार्थी जे आहेत ते ही रिंग पडली आहे, त्या विद्यार्थ्यांनी माईक घ्यायचा आहे कोणी एक जणांनी, आणि कोणते शब्द तयार होतील आणखीन ते सांगायचं आहे.
माईक चालू करा, ऑन करा माईकचं बटन. यस. ई आणि आय हे वॉवेल्स आलेत आणि बाकीचे कॉन्सनंट. आपल्याला शब्द बनवायचा आहे. दोन शब्द मी या ठिकाणी बनवून दाखवले आहेत. मीट हा शब्द एक तयार झाला आहे, रेस्ट हा एक तयार झालेला आहे. कोणता आणखीन तयार होईल? नेक्स्ट, आणखीन कोणता विद्यार्थी? दुसरा आणखीन एक शब्द मी दाखवतो.
Met.
Pet. Okay, very good, nice. आणखी दुसरे शब्द जे तयार होतील तुम्ही नोट डाऊन करा इन your notebook. पहा, PICE piece हा शब्द सुद्धा, पीस म्हणजे शांतता. त्या वर्गामध्ये खूपच शांतता आहे, पीस आहे, व्हेरी गुड. पीस म्हणजे तुकडा पण. नेक्स्ट हा एक शब्द तयार होईल, पेट, P pet, pet animals, पाळीव प्राणी असतात. याच्यानंतर आपण दुसरा एक इंटरेस्टिंग गेम आहे, हा शिक्षक विद्यार्थ्यांना होमवर्क म्हणून देऊ शकतात, वर्ड चेन म्हणजे शब्द साखळी. मराठीमध्ये सुद्धा आपण हा गेम घेतो, तशाच प्रकारे हा इंग्लिशमध्ये सुद्धा घेता येतो. तो वर्ड चेन कशा प्रकारे करायचा, त्या ठिकाणी मी तुम्हाला एक शब्द देईल, त्याच्या पुढे स्टुडंट हा तुम्हाला पहिला वर्ड दिलाय, त्याचं लास्ट अक्षर आहे टी, तर लास्ट अक्षरापासून सुरू होणारा पुढचा शब्द तुम्हाला सांगायचा आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला ही वर्ड चेन बनवून दाखवलेली आहे ती पहा. तुम्ही तुमची वर्ड चेन पण बनवू शकता. वेगळे शब्द येतील टी पासून. टी पासून टॉप लिहिलाय, लास्ट वर्ड आहे ते लेटर आहे पी. पी पासून pen, last letter N, N for name. Katola शाळेचा स्टुडंट माईक हातात घेऊन सांगू शकतो डी पासून पुढचा शब्द, लास्ट लेटर डी आलेला आहे. माईक जवळ घेऊन बोला,
Dog. Dog.
जवळ घ्या.
Dog.
Yes, duck, very good.
DOG, dog.
Dog, dog, yes, okay. So I wrote here dot, good. 10, next N से नेस्ट, टू, के से काइट. अशा प्रकारे आपण ही वर्ड चेन या ठिकाणी तुमच्या समोर कंप्लीट करत आहोत. तुम्हाला होमवर्कमध्ये मी एक नवीन शब्द देत आहे, सोपा कॅट, CAT cat. तर कॅट पासून तुम्ही वर्ड चेन कंप्लीट करायची आज पूर्ण एक पेज भरून आणि तुमच्या टीचरकडून चेक करून घ्यायची आणि रोज एक नवीन वर्ड तुमच्या टीचरकडून घ्या. आता आपण काही व्हिडिओज बघणार आहेत, ते व्हिडिओज तुम्ही बघा. पहिला व्हिडिओ तुम्हाला दाखवतो वर्ड चेनचा. ते मुलं समोर येऊन शब्द सांगतील. बॅग हा शब्द आहे, बॅग. जी जवळ या.
Girl, girl, lion, bear, bear,
हा, nail, L L आला.
lion,
E
man, live, egg, geese,
E आला, ई म्हणजे काय?
अंडी.
आता आपण एक वॉर्मअप ऍक्टिव्हिटीचा व्हिडिओ बघू. ऍक्टिव्हिटीचं नाव आहे walk and stop.
Stop. Walk. Stop. Now listen. When I will say clap, you have to clap. When I will say number, you have to say 10. And when I will say walk, you have to stop. When I will say stop, you have to walk. Okay. Stop. Walk. Number.
10,
Number.
10,
Clap. Walk. Stop. Walk. Clap. Number.
10,
Now listen. When I will say walk, you have to stop. When I will say stop, you have to walk. When I will say number, you have to clap. And when I will say clap, you have to say 10 number. Okay. And when I will say sit down, you have to sit down. And when I will say turn around, you have to turn around. Okay, start. Stop.
Clap.
10.
Number. Sit down. Stop. Clap.
10.
Clap.
10.
Number. Sit down. Walk. Stop. Walk. Number. Clap.
10.
Turn around. Sit down. Stop. Number.
So dear student, I hope you enjoyed all that activities and games. हे जे गेम आहेत, आत्ता आपण बघितलेले वर्ड चेन असेल, त्याच्यानंतर आपण जो रिंगचा गेम पाहिला तो सुद्धा तुम्ही वर्गामध्ये आखा, कार्डशीटवर या नाहीतर आपल्या फरशीवरती, आणि तो गेम पण खेळा, वर्ड चेन देखील. आणि दुसरे जे कम्युनिकेशनचे गेम होते, मेमरीचे गेम होते, ते स्किल वाढण्यासाठी होते. Listening, speaking, reading and writing गेमच्या माध्यमातून मला इंग्लिश सब्जेक्ट आणखीन इझी आणि सोपा आणि आनंद देणारा वाटेल. असे अनेक नवनवीन गेम आणि ऍक्टिव्हिटी पाहण्यासाठी आपले पुढचे लेक्चर तुम्ही शांतपणे ऐकून अशाच प्रकारे दुसऱ्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण भेटू. कसा लेक्चर वाटलं ते तुमच्या सरांना पण सांगा, इतरांना पण हे गेम सांगा. आणि ओके, thank you. Virtual क्लासचे या ठिकाणी आपण व्हर्च्युअलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भेटत आहोत, त्यांचे देखील thank you.